नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या आवडत्या Vidharbha chi chav या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत तिळाचे लाडू. तर तिळाचे लाडू करण्यासाठी मी तीळ छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि ते आता आपल्याला कमी गॅसवर भाजायचे आहे. तुमच्याकडे कशा पद्धतीने लाडू करतात ते मला नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी ज्या काही रेसिपी टाकीन त्याचं नोटिफिकेशन तुमच्याजवळ पोचून जाईल. तर आता तीळ बघा आपले छान भाजून झालेले आहेत, एक नंबर असे, जास्त भाजायचे नाही. तर त्याच्यानंतर आता आपल्याला शेंगदाणे पण छान भाजून घ्यायचे आहे. छान असे याला भाजून घ्यायचं आहे शेंगदाण्यांना आणि याचे टरफलं काढून आता त्याच्यानंतर आपण मिक्सरवर लावून घेणार आहोत. तर त्याच्या अगोदर मी गूळ किसून घेणार आहे. आता शेंगदाणे आपले छान साफ करून घेतलेले आहे आणि ते आपल्याला आता मिक्सरवर लावून घ्यायचं आहे. तर मी शेंगदाणे पूर्ण मिक्सरच्या डब्यामध्ये घालणार आहे आणि त्याची बारीक अशी पूड करून घेणार आहे. तर तुम्ही पण बघा, आता आपल्याला शेंगदाणे छान असे दळून घ्यायचे आहे मिक्सरवरून. आणि आता आपण ही शेंगदाण्याची मिक्सरवर छान बारीक पूड करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला हे छान एका बाऊलमध्ये काढून घ्यायचं आहे. चांगले मिक्सरवरून बारीक केलेली शेंगदाण्याची पूड मी सगळी त्याच्यामध्ये कटोऱ्यामध्ये काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी आता मिक्सरच्या डब्यामध्ये तीळ आणि जो किसून घेतलेला गूळ होता तो आता मिक्सरवर मी लावून घेणार आहे एक एक डबा. तर बघू शकतो मी आता त्याच्यामध्ये गूळ पण घातलेला आहे. ह्या गुळाला चिक्की थोडीशी कमी असते, तर तुम्ही शक्यतो हाच गूळ वापरा. जो भेलीचा गूळ असतो तो, जो बट्टीचा गूळ असतो तो वापरू नका. तर बघा आता आपण हा लावून घेतलेला आहे छान आणि गूळ आणि तीळ छान एकजीव असं झालेलं आहे. आता हे आपण पूर्ण तीळ आणि गुळाचं जे मिश्रण आहे ते आपण पूर्ण लावून घेणार आहोत मिक्सरवर. आता हे आपलं मिश्रण तयार आहे. आता सगळं याच्यात तीळ, शेंगदाणे आणि गूळ याचं. तर बघा ही विलायची पूड मी अगोदरच टाकून घेतली, माझ्या काही लक्षात राहिलं नाही, त्याच्यामुळे तुम्ही पण टाकून घ्या विलायचीची पूड. आणि आता हे आपल्याला छान मिक्स करायचं आहे. ते याच्यामध्ये काही गुळाचे गडे वगैरे असतील ते पण आपल्याला छान फोडून घ्यायचं आणि चांगलं हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला.
जसं लाडू पण आपल्याला बनवून बघायचा आहे. जर लाडू बनत असेल तर बघा, असं दाबून छान आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत आता गोल गोल. तर मी याच्यामध्ये थोडंसं स्पीडमध्ये दाखवलेलं आहे, कारण की हा व्हिडिओ खूप म्हणजे जास्तच मोठा झालेला होता त्याच्यामुळे. तर तुम्ही पण अशाच प्रकारे लाडू बनवून बघा आणि खायला एक नंबर असे म्हणजे मऊसूत असे लाडू होत असतात. तोंडात टाकल्याबरोबर छान, काही फोडायची गरज नसते. तर हे बघा, आता आपले एक नंबर असे लाडू तयार आहेत. तर तुम्ही पण ही साधी सोपी अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. हे लाडू असे एकदम मऊसूत असे लाडू तयार होतात. आणि तुमच्याकडे कशा पद्धतीचे लाडू तयार करतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर चला मग, पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.